शरद शिंदे यांची स्वराज्य पक्षाच्या सिन्नर तालुका प्रमुखपदी नियुक्ती. शिवसेना एकनाथ शिंदे गटचे तालुका प्रमुख शरद शिंदे यांनी स्वराज्य पक्षात प्रवेश केला असून त्यांची सिन्नर तालुका प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे यांनी त्यांना नियुक्तीपत्र प्रदान केलं. स्वराज्य पक्ष आगामी विधानसभा निवडणुकीत सिन्नर मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित करत आहेत आणि पक्षाची वाटचाल नवीन व जुन्या शिलेदारांच्या खांद्यावर सोपवण्यात आली आहे. स्वराज्य पक्षाचे सिन्नर मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला असून इतर पक्षामधील प्रस्थापित नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना याविषयी प्रचंड उत्सुकता आहे. पक्षाचे जिल्हाप्रमुख डॉक्टर नाठे यांनी स्पष्ट केलं आहे की स्वराज्य पक्ष प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांना न्याय देण्यासाठी वचनबद्ध आहे आणि या उद्देशानेच शरद शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. स्वराज्य प्रमुख संभाजीराजे छत्रपती यांचे नाशिकवर विशेष प्रेम असून येत्या विधानसभा निवडणुकीत नाशिक हे पक्षासाठी केंद्रबिंदू ठरणार आहे. पक्षाच्या नाशिक संपर्क कार्यालयात शरद शिंदे यांचा प्रवेश झाला आणि सरचिटणीस धनंजय जाधव व उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी यांच्या मार्गदर्शनात सिन्नर तालुका प्रमुखपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. सिन्नर तालुक्यातील शासकीय योजनांमध्ये असलेल्या अकार्यक्षम नियोजनाबद्दल आवाज उठवणे आणि महिलांच्या सबलीकरणासाठी विविध शिबिरे आयोजित करण्याचा संकल्प नव्याने नियुक्त झालेल्या तालुका प्रमुख शरद शिंदे यांनी व्यक्त केला. तसेच स्वराज्याच्या पंचसूत्रीला प्राधान्य देण्यासाठी सर्व शिलेदार सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलं. उपस्थित मान्यवर. या कार्यक्रमात जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे, नवनिर्वाचित तालुका प्रमुख शरद शिंदे, सहसंघटक विजय चुंभळे, युवा तालुका प्रमुख समाधान जाधव, शिवाजी गुंजाळ तालुका संघटक, संदीप लोंढे शहर अध्यक्ष शिवसेना, राजाराम आव्हाड, निलेश चव्हाण उपशहर प्रमुख, पुंडलिक बलक शहर संघटक, प्रवीण कुलकर्णी सल्लागार, बाळा जाधव आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. या नियुक्तीमुळे स्वराज्य पक्षाच्या सिन्नर तालुक्यातील प्रक्रियेत वाढ होण्याची अपेक्षा आहे आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पक्ष अधिक ताकदीने सज्ज झाला आहे.